आम्ही आलो आहे फलटणच्या माळजाई मंदिरात. तर आमचं प्लॅनिंग वेगळं होतं, जरा पिक्चरला जायचं होतं, पण पिक्चरचा शो आहे 1:45चा. तोपर्यंत करायचं काय? मग मॅडम म्हटलं चला आपण झोका खेळू आता. तोपर्यंत झोका खेळत बसली काय लहान पोरांसारखं. आणि झोका खेळती ती खेळती, पर्स माझ्याकडे दिली वागवायला. या अशा असतात बायका. तर ए खेळ की झोका तू. 50 रुपये दे मला, चल. फुकटचं झोका नाही तर दे लवकर, चल.
खायला देऊ का?
बरं, खायला दे, चल. आहे का? तिला म्हटलं 50 रुपये दे, तर म्हणते 50 डाळ देते. ह्या 50 आहे का? खेळा खेळा.
त्याच्यावर बसायचं का तुम्हाला?
कशावर?
हो, त्याच्यावर. तुम्ही एक साईड आणि मी एक साईड.
<laughs> नको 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 नको. ह्याच्यावर बसायचं म्हणते ती. नको, तूच बस, तूच झोका खेळ. झोका खेळून झालं की मला सांग, आपण जाऊ पिक्चरला. पिक्चरला जायच्या अगोदर काहीतरी खाऊ. हम्म?
आपण खायचं चायनीज.
काय खायचं? चायनीज खायचं? व्हेज खायचं, नॉन व्हेज खायचं?
व्हेज.
व्हेज. बर. अशा तऱ्हेने काय रे का आता ते म्हणतात अलाउड नाही. धर का बोले. काय म्हणताय? 10-12 काय? 10 वर्षाच्या खाली का? बर बर, चला. 10 वर्षाच्या खाली का तू?
नाही.
चौक्यात खेळते. नाही काय विषय असू द्या. अहो बघितलंच नाही आम्ही, बोर्डच नाही बघितला. 10 वर्षाच्या खाली एंट्री नाही तिथे. 10 वर्षाच्या आत एंट्री फक्त.
तरी पण मी बसून घेतलं. तरी पण मी बसून घेतलं.
तरी पण चला. हे बघा, हे फलटणचं माझं आहे मंदिर, खूप मोठं आहे. तर आता आम्ही मस्त असं इथं बसलेलो आहे झाडाखाली.
झाडाखाली.
हे झाडाखाली काय आपण आयला खरंच की झाड आहे हा.
तुम्हाला काय?
तर आता लवकरच आम्ही जाणार आहे. वाजले तिथे बघ.
तुम्ही सांगा.
बस बस बस.
तुम्ही सांगा किती वाजले.
आता ब्लॉग चालू आहे. आता मला वाटतंय 1 वाजले असतील. एक नसेल वाजले, 12:45 वाजले असतील.
नसतील वाजले.
तर आता 1 वाजता आम्ही इथनं निघणार. 15 मिनिटानं, 15 मिनिटानं इथनं निघणार. हिला चायनीज खायचं आहे. चायनीज खाऊन पिक्चरला जाणार आहे आम्ही.
पिक्चर संपला की घरी. ओके.
ओके.
काय अजून कुठे जायचं आहे?
नाही.
नाही ना? मग पिक्चरला जाताना काय खायला न्यायचं आहे का?
हा, न्यायचं.
काय न्यायचं आहे?
भेळ.
कुठली?
कुठली होती फलटण, फलटणमध्ये फेमस काय? रुपाली भेळ.
रुपाली भेळ. हां, रुपाली भेळ खाणार आहे आम्ही. रुपाली भेळ खाऊन झाले की डायरेक्ट पिक्चर बघत खाणार आहे की आपण?
हो.
ओके.
आणखीन काय घेतलं सांगा ना पण.
काय घेतलं आणखीन?
<laughs>
आम्ही खाऊ घेतलाय.
नाही.
अजून?
दुसरा काय घेतलं सांगा.
तर आता मी व्लॉग स्टॉप करतोय, जरा थांबा.
नाही.
तर आम्ही आलोय फलटणच्या खाऊ गल्लीमधील ओम दत्त चिले ओम या चायनीजच्या शॉपमध्ये. तर शुद्ध शाकाहारी, प्युअर व्हेज, मस्त एक नंबर क्वालिटीचं चायनीज इथं भेटतं. आम्ही नेहमी इथंच चायनीज खायला येतो. आता मग आम्ही आलेलो पण चालू नव्हतं हॉटेल, म्हणजे ओपन होतं फक्त हॉटेल. तर आम्ही तेवढ्यासाठी थांबलो होतो. आम्ही म्हटलं माझ्याला जाऊन बसू. आता झालेलं आहे, थोड्याच वेळात ऑर्डर दिलेली आहे, येईल चायनीज. अशा तऱ्हेने आता टाइमपास आलाय. सूप घ्या मॅडम तुमचं. सूप, चटणी आणि ट्रिपल राईस, एकदम क्वालिटी, एक नंबर. तुम्हाला कोणाला व्हेज, प्युअर व्हेज चायनीज खायचं असेल तर खाऊ गल्लीतील ओम दत्त चिले ओम ह्या चायनीज सेंटरला जावा आणि तिथेच खावा. एक नंबर आणि क्वालिटी चायनीज आहे. आमची ही जवळजवळ 5वी वेळ असेल, म्हणजे आम्ही जसं पहिल्यांदा खाल्लं तसं आम्ही इथंच खायला येतोय. एक नंबर क्वालिटी आणि टेस्ट आहे चायनीज. आणि म्हणजे जास्त मसालेदार पदार्थ वगैरे त्यात काही टाकत नाहीत ते. मस्त घरी बनवल्यासारखं बनवतात. आपण घरी जसं बनवतो ना तसं एकदम चांगलं आणि कमी तेलाचा आणि चांगल्या तेलाचा वापर करतात ते. तर तुम्ही सुद्धा नक्की या इथं. आम्ही काय प्रमोशन करत नाही आहे, तुम्हाला असं वाटत असेल आम्ही त्यांचं प्रमोशन करतोय, पण एक आम्हाला आवडतं इथलं चायनीज म्हणून आम्ही इथं येतो आणि इथं येतो म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही सुद्धा इथंच येत जावा आणि एकदा खाला तर तुम्ही परत परत इथंच येणार 100%. हे हॉटेलचे काका आहेत बघा. काका, आपल्या चायनीजचं नाव सांगा.
ओम दत्त चिले ओम.
हां, तर हे आपल्या चायनीज सेंटरचं नाव आहे. तर कधी या, इथंच या, खाऊगल्ली फलटण. आणि ह्यांचं वैशिष्ट्य म्हणजे स्वतः मालक सगळं म्हणजे कस्टमरला सर्व करतात नाही का. म्हणजे मालक आहेत असं कोण म्हणणार नाही, पण चालक मालक हे स्वतः आहेत. म्हणजे बिझनेस करणाऱ्यांनी असंच करावा की मालक कोणी हे कळलं नाही पाहिजे.
हां, ते सांगत सुद्धा नाहीत कधी कोणाला किती मालक आहेत म्हणून. आणि कसं आहे, स्वतःच्या व्यवसायात स्वतः कष्ट केलं पाहिजे, दुसऱ्यांवर अवलंबून राहून काय उपयोग होत नसतो. स्वतः लक्ष घातलं तर बिझनेस पुढे जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. अय बर आहे का? हा बघा, आहे का?
टोमणे मारत असतात.
बघितलं का? हिच्यावर काय लक्ष देऊ नका.
ह्यांच्यावर द्या.
अशा तऱ्हेने चायनीज आलेलं आहे. बघू शकता तुम्ही चायनीजची क्वालिटी.
व्हिडिओ बंद करा, मला भूक लागली, आधी तर भूक लागली.
हे बघा, हे बघा, आहे का? मस्त असं क्वालिटी आहे चायनीज राईस, एकदम क्वालिटी. मला असं बघून असं तोंडाला पाणी आलंय, जकास एकदम. तर आता आम्ही खायला सुरुवात करतोय. क्वालिटी ना, सगळं एकदम क्वालिटी आहे. सूप, चटणी आणि ट्रिपल राईस सुद्धा. बघा, बाईक पण अजून एक घास चारला नाही मला.
मला भूक लागली ना.
ज्यावेळेस मी चारलं त्यावेळेस त्याने मला चारलं. भूक लागली.
करा ना बंद प्लीज.
सारखी मला सांगते थोडं व्हिडिओ बंद करा, थोड्या वेळ परत चालू करा, थोड्या वेळ व्हिडिओ बंद करा, परत चालू करा. विषय काय माहिती आहे का? सांगू का?
सांगा.
नको.
सांगा ना. घाबरताय ना मला?
हे का? बस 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 बस.
मला
काय घाबरले असं? हा
अहो,
आहो काय आहो, खायचं बाळा पटकन.
तुम्ही खाल्लं त्या आधी सांगा. खरंच. म्हणजे मी दिलेलं सगळं माघारी मला चारू नका.
ताई, हो ताई, भैया पाणी बॉटल लाव.
थंड.
थंड आहे का? थंड नाही का? थंड नाही आहे का?
थंड नाही आहे, पी आता इकडे. हा नाही आहे ना?
असू द्या.
सोड सोड सोड, एक मिनिट, सोड सोड. मला माहित होतं. पी आता.
मग ठसका लागला, व्हिडिओ बंद करा लवकर, मला खोकायचंय.
खोकाय. हा, खोक.
सोडा.
काय ना खोकी खोकायचं. हा हा, आपण दोघं सोबत खोकू, म्हणजे कळलं नाही कोण खोकलं.
मला येत नाही.
अशा तऱ्हेने आम्ही आत्ता थिएटरच्या जवळ आहे. आता पुष्पा 2 बघायला चाललो आम्ही. पुष्पा 2. हो मॅडम, काढा की तिकीट पटकन. हो, दोन द्यावं दादा. दोन आता दोनचे आहे ना? 1:45 द्या.
आता कितीला?
1:45चा शो आहे आता.
आत्ता दुसरा चालू आहे का?
10चा शो होता, आता 1:45चा आहे. 10 रुपये सुट्टे, 10 रुपये सुट्टे आहेत का आपले?
नाही नाही नाही, मग तुमच्याकडे
नाही येत मग, नाही येत सुट्टे आता 10 रुपये. हा तिकीट किती आहे? 180 रुपये. हो होय हो साहेब, कसली का नाही होती? हा MSL. तर MSL गण आहे. तर साहेब इथं ड्युटीला आलेत. आणि हा पत्रकार वगैरे नाही आहे, ब्लॉग चालू आहे माझा, डेली ब्लॉग. इन्फ्लुएन्सर आहे आम्ही, युट्यूबर. हां, इकडे थिएटर आहे, तिथून बघितलं एवढे सगळे पोलीस लोक इथं कसे काय, म्हणून मी इकडं आलोय.
होय दादा, चॅनलचं नाव काय?
हा चॅनलचं नाव का?
चॅनलचं नाव काय? युट्यूबला आहे ना?
Shubham Lambhate Official.
बघू आम्ही ते.
होय का? बरं ये इकडे चल. तुझं नाव काय?
माझं समज.
हा समर्थ. अरे वा, छान नाव आहे, देवासारखं. तर आता अशा तऱ्हेने मी चाललो आता पिक्चरला. चला आता आपण डायरेक्ट थिएटरमध्ये भेटू. तर अशा तऱ्हेने आम्ही एंट्री केले.
कुणाला आत सोडलं नाही, आम्हाला सोडलं. अशा तऱ्हेने तुम्ही इथली गर्दी बघू शकता. हे आहे फलटणचं सिटी प्राईड थिएटर. हाऊसफुल आहे एकदम. बाहेर गर्दी बघा आपण. लवकरच आता गेट इन आहे. आता 10चा शो जो होता तो सुटलाय आता. आता आम्ही जाणार आहे लगेच. बघू आता कोणतं सीट भेटतं. बघू तिकीट कुठे आहे आपलं? 10 11 डायमंड. हां, आपलं सीट नंबर. तर लवकरच आता आम्ही थिएटरच्या आतमध्ये जातोय. तर अशा तऱ्हेने आम्हाला लास्ट सीट भेटली.
सही मारो. और पिक्चर बहुत मस्त था. सही दिखा, सही ना? नहीं नहीं सर, सही दिखा.
लवकरच पिक्चर चालू होणार आहे.
अच्छा, मैं एक्शन कर रहा हूँ ना. सही लगा.
ॲडव्हर्टाईज चालू आहे.
इधर आओ, डब्बा ऊपर करो. हाँ. सही दिखा, सही लगा.
अशा तऱ्हेने आता इंटरवल झालाय मूवीचा. अर्धा पिक्चर संपलेला आहे, अर्धा पिक्चर राहिलाय. बघू शकता तुम्ही. थोड्याच वेळात पिक्चर संपणार आहे. तर बघू आता कसा होतोय राहिलेला मूवी. अशा तऱ्हेने पिक्चर संपलेला आहे आता. बघू शकता किती गर्दी आहे इकडं. पुष्पा. आता आम्ही चाललो घरी. कुठे गेले अबोली? मी तर कुठे जायचं? गाडी इकडे.